आपण ज्या आमदाराला आपण निवडून दिलंय 2024 मध्ये 5 वर्षाचा कालखंड सन्माननीय निलेशजी साहेबांकडे या पुढचा आहे. आपले जे आमदार आहेत ते आमदार संपूर्ण मतदारसंघ सक्षम कसा बनेल, स्वतःच्या पायावर कसा उभा राहील, सर्वसामान्याला रोजगार कसा निर्माण करून देता येईल याच्याकडे दूरदृष्टी करून काम करणाऱ्यापैकी एक 288 मधला आमदार एक आहे. अर्थसंकल्पावरती बोलताना सुद्धा त्या ठिकाणी शासनाला ठणकावून त्यांनी सांगितलं की माझ्यासमोर आकडे मांडताना मी अर्थकारणाचा मी एक अभ्यासू विद्यार्थी असल्यामुळे मला समोर आकडे मांडताना तुम्ही विचारपूर्वक मांडा, त्याच्यावरती त्यांनी चांगलं पोस्टमार्टम केलं. बिडवो मी एकच दिवस विधिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये गेलो होतो. सन्माननीय आमचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या दालनामध्ये मी त्या ठिकाणी ऑफिसमध्ये होतो संपूर्ण दिवस. माझ्याबरोबर आमचे संतोष साटविलकर होते, अन्य काही मंडळी होती. त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेते आमचे दानवे, अंबादास दानवे पण त्या ठिकाणी आले होते. ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आले होते असताना त्या ठिकाणी मला ऐकायला मिळालं की सन्माननीय निलेशजी राणे यांनी अतिशय अभ्यासपूर्वक विधिमंडळामध्ये प्रश्न मांडून अधिवेशनाला एक चालना दिली. अभ्यासपूर्वक आमदार म्हणून त्यांच्याकडे सर्व 280 आमदार त्यांच्याकडे पाहत होते आणि काही विदर्भातले, मराठवाड्यातले आमदार निलेशजींची त्या दिवशी वाट बघत होते की विधिमंडळामध्ये काही प्रश्न उपस्थित करायचे, निलेशजी त्याच माध्यमातून आपण त्यांना सहकार्य करून त्यांना आपला लीडर बनूया आणि आपण आपल्या मतदारसंघाची सुद्धा कामं त्यांच्याकडून करून घेऊया, अशा प्रकारचा आमदार तुम्ही आम्ही निवडून दिलेला आहे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर खरोखरच आम्ही महिनाभर जे निलेशजींसाठी काम केलं ते काम आमचं सार्थकी लागलं असा आम्हाला अभिमान वाटायला लागला की आम्ही जो आमदार दिलाय तो आमदार भविष्यात या महाराष्ट्राच्या 280 आमदारामध्ये टॉप 10 मध्ये आमदार आमचा असल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं काम निलेशजी करतायत. काल अधिवेशन संपलं आणि पहिल्यांदाच या तुमच्या कार्यक्रमाला निलेशजींनी प्रथम वेळ दिला. मुंबईमध्ये सुद्धा सातत्याने मी काल बघितलं, परवा दिवशी बघितले, अनेक कार्यक्रम आहेत. आज सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आल्यानंतर माझ्या यानंतर 7 ते 8 कार्यक्रम निलेशजीकडे याच्या पुढे आहे, उद्या पण आहे. असा वेळ नसताना सुद्धा आपल्यासाठी इथे वेळ दिला. मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना अशा या तरुण अभ्यासू आमदाराचे हात बळकट करण्यासाठी, त्याच्याकडून चांगलं आपल्या मतदारसंघाचं काम होण्यासाठी आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहून आपला मतदारसंघ आपण सर्व सक्षम बनण्यासाठी एक अभ्यासपूर्वक आणि विधिमंडळामध्ये किंवा आपले प्रश्न पोटतिडकीने मांडून ते सोडवण्यासाठी काम करणाऱ्या आमदाराच्या पाठी आपण राहिलं पाहिजे.
देवबागचा 150 कोटीचा बंधारा असो, मालवणची 346 कोटीची नळपाणी योजना असो, किंवा आता बजेटमध्ये माझ्या माहितीप्रमाणे 30-35 कोटी रुपये आपल्या बजेटला मिळाले आणि जिल्हा नियोजन मधून जवळजवळ 125 कोटी मिळून माझ्या माहितीप्रमाणे निलेशजी जवळजवळ या 3 महिन्यामध्ये 700 ते 800 कोटी रुपयाचं टार्गेट ठेवून या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये निधी आणली. या 3 महिन्याचा जो आराखडा आहे आणि मला आता मी जेव्हा तो विचार केला तेव्हा मला कळलं की निलेशजींनी येत्या 5 वर्षामध्ये या कुडाळ मालवणसाठी 6,000 करोड रुपयाचा आराखडा त्यांचा तयार आहे आणि त्याच्याप्रमाणे ते त्या अभ्यासपूर्वक त्या ज्या ज्या ठिकाणी डिपार्टमेंटचे अधिकारी असतील त्या ठिकाणी अभ्यासपूर्वक मांडून ते या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतायत. आणि शेवटचं मी सांगतो की एक आपल्याला अभिमान वाटेल की आपण मंत्रालयामध्ये किंवा विधान भवनमध्ये गेलो, तिथे मंत्री आहेत, 280 आमदार आहेत, आजी माजी खासदार आहेत, मंत्री आहेत. एखाद्या मंत्र्याला, राज्यमंत्र्याला, आमदाराला एखाद्या मंत्र्याच्या कॅबिनमध्ये जाताना तिथे थांबावं लागतं. मी हे स्वतः प्रत्यक्ष बघितलंय, कारण आंध्राव अडचण असतील किंवा अन्य मंडळी होती ते ठिकाणी बसलेले असतात. अँटी चेंबरचा दरवाजा उघडल्याशिवाय त्यांना जाता येत नाही. पण आम्हाला अभिमान वाटेल की या महाराष्ट्रामध्ये राणे हे जे ब्रँड आहे ते ब्रँड असं ब्रँड त्यांनी तयार केलेलं आहे की निलेशजी असतील किंवा नितेशजी असतील, त्या ठिकाणी एंट्री झाल्यानंतर कोणीही असो, मुख्यमंत्री असो, कुठला राज्यमंत्री असो, कॅबिनेट मंत्री असो, त्यांच्या दालनामध्ये त्वरित एंट्री मिळण्याचं त्यांच्याकडे कर्तृत्व आणि जे इमेज आहे ते आपल्या आमदारांकडे आहे. असा आमदार आपण निवडून दिला त्याबद्दल मी तुम्हाला या आभार प्रदर्शनच म्हणतो, मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आणि आमदार साहेब, तुम्हाला 5 वर्ष जे आपल्याला दिले, तुम्ही म्हणताय नेहमी की मला काय मिळवायचं नाही, जे राणे साहेब म्हणताय तेच तुम्ही म्हणताय, मला मिळवायचं आहे, मला काहीतरी या लोकांना द्यायचं आहे, त्यांना देण्यासाठी, त्यांच्या कृतज्ञतेतून मला मुक्त होण्यासाठी राणे कुटुंबाला मला भरभरून या सिंधुदुर्गवासियांनी प्रेम केलंय, यांना देण्यासाठी, यांना सक्षम बनवण्यासाठी मला काम करायचं आहे असं निलेशजी नेहमी आम्हाला म्हणतात. त्यामुळे मी या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.